नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असं काही बघायला मिळणार आहे की सरोजा आणि कमळी या दोघांची भेट कशी होणार आहे. काल एक जाहिरात छापली गेली होती, फक्त कागदावर नाही तर एक निरपराध मुलीच्या आयुष्यावरती होती आणि ती पण मिसिंग रिपोर्ट. एका शब्दाने कमळीचं संपूर्ण अस्तित्व संशयात आणलेलं होतं. कोणी तिला शोधतच नव्हतं आणि कोणी तिला समजून घेत नव्हतं. सगळे फक्त तिच्यावरती शंकाच घेत होते. ती अचानक गायब कशी झाली, नक्की काहीतरी लपवलं गेलेलं आहे असं सगळ्यांच्या मनामध्ये संशय होता. आणि आज ह्या एका शब्दाचं सत्य समोर येणार होतं, पण काय? आणि हे सगळं आपल्याला ह्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो भागाच्या सुरुवातीला सरोजा सकाळी कामावरती निघताना रस्त्याच्या कडेला ठेवलेलं वर्तमानपत्र उचलते आणि नेहमीसारखी एक नजर त्याच्यावर टाकते आणि क्षणात तिचं जग तिथेच थांबून जातं. तोच तो चेहरा आणि तीच ती नजर. आणि वाचते तर काय, कमळी मिसिंग. सरोजाच्या हातून वर्तमानपत्र खाली पडतं, डोळे पाणावतात आणि हृदय जोरजोरात धडकू लागतं. हे कसं शक्य आहे? ती मनातच म्हणते, माझी मुलगी तर जिवंत आहे. आणि ही जाहिरात पुन्हा पुन्हा वाचते आणि हरवलेली नाही, तिला हरवलेलं दाखवलं जात आहे असं तिच्या मनामध्ये शंका येते. आणि खाली दिलेला पत्ता ती पाहते, वाचते आणि मनात विचार करते, हा पत्ता इथेच सत्य दडलेलं आहे असं ती मनामध्ये विचार करत असते. आणि तिच्या डोळ्यामध्ये भीतीसोबत एक पक्का निर्धार पण दिसतो. हा डाव कोणाचा आहे हा आज कळायलाच पाहिजे असं ती मनात विचार करते. सरोजा कोणालाही न सांगता त्या पत्त्यावरती जायला निघते. इकडे कामिनी घरामध्ये निवांत बसलेली असते आणि हातात तेच वर्तमानपत्र असतं. ओठांवरती समाधानाचं हसू असतं. आता लोकच तिला दोष देतील आणि ती स्वतःशी पुटपुटते आणि मिसिंग नाही, ती संशयास्पद आहे. समाजाचं बोट तिलाच लागणार आहे. तेवढ्यात दारावरती ठोका पडतो. ठक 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 असं दाराचा आवाज येतो आणि कामिनी हा आवाज ऐकून दचकून जाते. दार उघडताच ती धपकते, घाबरून जाते आणि म्हणते, तू इथे कशी? कामिनीचा आवाज थरथरतो. तिला समोर सरोजा दिसते आणि ती पण पक्का निर्धार केलेली. सरोजा काहीही न बोलता आत येते आणि टेबलवरचं वर्तमानपत्र उचलते आणि जाहिरातीवरती बोट ठेवते आणि ही जाहिरात तू दिलीस असं जोरात आवाज करते आणि जोरात बोलते. हा प्रश्न नसतो, तो थेट तिला आरोपच असतो.
कामिनी खोटं पण शांतपण आणते आणि आम्हाला काळजी वाटली होती आणि ती घरात नव्हती आणि कधीची मला दिसली नाही आणि म्हणूनच मी हे काम केलेलं आहे असं कामिनी तिथेच बोलत असते. सरोजाचा संयम तुटतो आणि काळजी असती तर तू ठामपणे म्हणते की ती तर पोलिसांकडे गेली असतीस ना, असं ती सरोजा कामिनीला म्हणत असते. वृत्तपत्रात माझ्या मुलीचं नाव देऊन तिच्या आयुष्यावरती डाग लावला नसतास तू. आणि तिथेच कामिनी पण तिचा आवाज ऐकून गप्प होते आणि घाबरून जाते. तेवढ्यातच अन्नपूर्णा पण आत येते आणि दोघींच्या चेहऱ्यावरती ब पाहते तर वातावरण वेगळंच दिसतं आणि ती पण वातावरण ओळखून घेते. काय झालं आहे इथे? सरोजा जाहिरात अन्नपूर्णाकडे देते आणि म्हणते की माझ्या मुलीला मिसिंग ठरवलं गेलेलं आहे आणि ह्या बाईने केलेलं आहे. अन्नपूर्णा जाहिरात पाहते आणि तिचा चेहरा कठोर होतो. जाहिरात देताना रिसीट लागते आणि अन्नपूर्णा म्हणते, तो फॉर्म कोणाच्या सहीने भरला होता? तेव्हा कामिनी उत्तर देत नाही आणि तिथेच तिची चोरी पकडली जाते. अन्नपूर्णा पिशवीतून कागद काढते आणि ही कॉपी वृत्तपत्र ऑफिसमधून घेतलेली आहे, जाहिरात देणाऱ्याचं नाव कामिनी देशमुख आहे असं म्हणत असते अन्नपूर्णा. त्या क्षणी कामिनीचं खोटं तिथेच कोसळतं आणि ती घाबरलेली असते आणि तिथेच तिचं सगळं खोटं उघड होतं. सरोजा थरथरत्या आवाजामध्ये म्हणत असते, माझी मुलगी हरवलेली नाही, तिला हरवलेलं दाखवलं गेलेलं आहे. तेवढ्यातच दरवाजा उघडतो आणि कमळी पण आत येते आणि ती पण जिवंत आणि समोर उभी असते. मी इथेच आहे, ती दुखऱ्या आवाजात पण जोरात आणि ठामपणे म्हणत असते. मग मला मिसिंग का ठरवलं तुम्ही? क्षणभर संपूर्ण घरात शांतता थांबते आणि कोणीच काही बोलू शकत नाही. अन्नपूर्णा शेवटचं वाक्य बोलतात आणि म्हणतात, सत्य लपवण्यासाठी जाहिरात छापता येते पण सत्याला मिसिंग ठरवता येत नाही कामिनी देशमुख. मग सरोजा कमळीला मिठी मारते आणि तू माझ्यासाठी कधीच हरवलेली नव्हती बाळा, कधीच नाही. आणि आजी, आई आणि नात हे सगळं त्या एका मिठीत एकत्र येतात आणि अशा प्रकारे कमळीचा ह्या मिसिंग जाहिरातीमागचा कट पूर्णपणे उघड होतो आणि ही कथा इथेच संपते. तर पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.